मित्र नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, मुंबई कोणाची, मराठी लोकांची की हिंदी लोकांची, असं जर विचारलं असतं तर अनेकांचा प्रश्न आला असता की मराठी जनांची. पण मित्रांनो, या हिंदी लोकांनी तुमची आमची मुंबई कधी पोखरून नेली आपल्याला सुद्धा कळलं नाही. तुम्ही व्हिडिओ पाहिला असाल याच चॅनलवर जो 2 दिवसापूर्वी मी टाकला आहे, तो व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कळलं असेल की मुंबई आता आपली राहिलेली नाही. तर मित्रांनो, एक त्याच्यात स्वतंत्र विषय असा आहे की मुंबईतून मराठी माणूस हद्दपार का झाला हे सांगताना तुम्हाला काही पटणारी पण हादरवणारी काही उदाहरणंसुद्धा मी देणार आहे. मित्रांनो, मुंबई ही मराठी माणसाची होती. मराठी माणसानंच तिचा आराखडा बनवला आहे. पण ही मुंबई मराठी माणसांची असताना, मराठी माणसांनी मुंबईसाठी प्राण वेचले असताना ती मराठी लोकांच्या हातून का गेली हे पहिलं पाहू. मित्रांनो, मुंबईचा मूळ माळक जर म्हटला तर मराठी आहे. खूप मराठी जन या मुंबईमध्ये राहत होते. पण गंमत अशी झाली की त्यानंतर हळूहळू मुंबईमध्ये हिंदी लोक येऊ लागले. म्हणजे कुठलेही गुजराती असतील, MP UPमधले, बिहारमधले. आता बिहारमधला टक्का थोडा कमी झाला आहे, पण MP UP ही जी काही राज्य आहेत तिथून लोक येऊ लागले कामानिमित्त. मराठी माणूस हळूहळू आळशी होऊ लागला. कारण पहिली गोष्ट म्हणजे हे जे MP UPवाले होते हे फार शिकले सवरलेले नव्हते. त्यांना फक्त कष्ट करायचेच माहिती होते. कष्ट करताना त्यांनी कुठली लाज बाळगली नाही. त्यामुळे हे जी लोकं आहेत ते काय करत होते मुंबईमध्ये येऊन, तर तुम्हाला सेवा देण्याचं काम करीत होते. मराठी माणूस हा सुद्धा नोकरदार वर्गच होता, पण या नोकरदार वर्गाची कामं करण्याचं काम हे हिंदी लोकं करू लागले. म्हणजे उदाहरणार्थ इस्त्रीचं दुकान टाकणं, नंतर भाजीपाला विकणं किंवा जी काही निम्न स्तरातली कामं असतील ती कोणतीसुद्धा ती कामं हे करू लागले लाज न बाळगता.
आज मित्रांनो गोष्ट अशी आहे, जे काही मराठी जन मुंबईमध्ये उरलेले आहेत आणि आपण ज्यांना म्हणतो की हिंदी लोकांना आपण हाकलून देऊ, परराज्यातील लोकांना आपण हाकलून देऊ, तर मुंबई त्यांनी एवढी ताब्यात घेतलेली आहे की ते जर लोक मुंबईतून गेले तर मुंबईमधली माणसं जगू शकतील का, स्वतःची कामं स्वतः करू शकतील का, हा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. एवढं त्यांच्या हातात मुंबई गेलेली आहे. तुम्ही रिक्षावाला, टॅक्सीवाल्यांमध्ये पण बघितला तर मराठी टक्का किती राहिला आहे हे तुम्ही मुंबईमध्ये गेल्यावर तुम्हाला दिसू शकतं. मित्रांनो, आता मुंबईतील मराठी माणूस गेला कुठे? तर मित्रांनो, मराठी माणूस आजसुद्धा मुंबईमध्ये येतोय, नाही येत असं नाही, पण हिंदी लोकांच्या तुलनेत तो कमी येतोय. बाकीच्यांना खूप मोठं क्षेत्र विस्तारलेलं आहे. ते मुंबई सोडून इतर जगाचा विचार करू लागलेत. काही लोक परदेशात जातात, काही लोक पुण्यामध्ये जातात, काही लोक जे ITमध्ये वगैरे असतील, इंजिनियर असतील, ते बेंगलोरचा चूज करतात, हैदराबादला चूज करतात, चेन्नईला चूज करतात. असे अनेक क्षेत्र त्यांच्यासाठी विस्तारलेलं आहे. पण हिंदी लोकांना मुंबईच आपली वाटते. त्यांनी जे स्वप्न घेऊन येण्याचं काम पूर्वी मुंबईमध्ये स्वप्न घेऊन यायचे, इथे जगायचे आणि इथे वाढायचे, हे काम जे पूर्वी मराठी माणूस करीत होतं ते आता हिंदी लोकं करू लागले. बरं, मी अगोदर मगाशी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला हिंदी लोकं हे पडेल ते काम करू लागलेले आहेत. त्यामुळे ते त्यांना मुंबईमध्ये काम नाही असा विषय नाही, त्यांना आरामात काम आहे. तर असं सगळं हिंदीजनच करतात का मित्रांनो? तो अजिबात नाही. कोकणातून ज्या मुली वगैरे आहेत त्यासुद्धा घरकाम करून जगतात. म्हणजे असं नाही की हिंदीजन करतात, पण हिंदी लोकांची संख्याही जास्त आहे. दुसरी गोष्ट, हिंदी लोक म्हणजे जे हे आहेत, भैया म्हणतो त्यांना आपण, ते कुठंसुद्धा राहतात, कुठं राहतात, त्यांच्या राहण्याला असं नाही की मी इथे राहणार नाही तिथे राहणार नाही. आज गंमत अशी आहे, धारावीची झोपडपट्टी जी मोठी आहे सर्वात आशिया खंडातील, त्या झोपडपट्टीत मराठी टक्का आहे का बघावं तर अजिबात नाही. मराठी टक्का कुठे असेल तर चाळीत वगैरे थोडाफार उरला असेल. बाकी सगळे लोक या धारावी झोपडपट्टीच्या वगैरे अशा एरियांमध्ये हिंदी लोकं सापडतील तुम्हाला. तिथे एकसुद्धा टक्का मराठी, म्हणजे एखाद दुसरा टक्काच फक्त सोडला तर मराठी टक्का सापडणार नाही. कुठेही जिथे मिळेल तिथे राहणं, मिळेल त्या म्हणजे उड्डाणपुलाखाली राहणं, एवढंसुद्धा काम हे हिंदी लोकं करतात, भैये लोकं करतात. त्यामुळे मराठी माणसाला कसं एक तर चाळीत राहायला हवं किंवा ह्याच्यात आता, त्यामुळे जो मुंबईमध्ये मराठी माणूस होता तो इतर ठिकाणी विस्तारला गेला. म्हणजे त्यांनी शेजार मुंबई सोडूनची जी आता मुंबईत तो काम करतो आहे असा जो मराठी माणूस आहे तो मुंबई सोडून इतर गोष्टी म्हणजे काम तो मुंबईलाच येतो काम करायला, पण तो मुंबईच्या जवळची जी गावं असतील, जवळची क्षेत्र असतील त्या ठिकाणी तो राहू लागला, तिथून तो येऊन जाऊन करू लागला. मित्रांनो, एक गोष्ट सांगतो, मुंबईमध्ये तुम्ही किती पैसे कमवता याच्यापेक्षा तुम्हाला जर तुमच्याच उपनगरामध्ये नोकरी मिळाली तर तुम्ही लखपतीपेक्षा किंवा करोडपतीपेक्षासुद्धा श्रीमंत आहे असं मी म्हणेन किंवा भाग्यशाली आहे असं मी म्हणेन. लोक एवढा लांबचा प्रवास करतात, ते पण लोंबकळत धोकादायक प्रवास करतात, पण कारण त्यांना जवळची नोकरीच मिळत नाही. जिथे ते राहतात त्या ते त्यांना काम मिळणं मुश्किल आहे. त्यामुळे मराठीजन जो आहे तो मुंबईमध्ये येत नाही का, तर नोकरदार वर्ग मराठीजन बऱ्यापैकी आहे, पण तो राहणारा मुंबईच्या बाहेरचा आहे. आता हे हिंदी लोक, तुम्हाला सांगायचं म्हणजे हिंदी लोक मराठी ते का शिरतायत, तर त्यांना ते मिळेल ते काम करतात आणि मिळेल ते म्हणजे मिळेल त्या ठिकाणी राहतात. कुठे का राहण्याची वेळ तसं आपण करत नाही. आता मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या हिंदी जनांना आपल्या उरावर बसवण्याचं काम राज्यकर्त्यांनीच केलं. धारावीला झोपडपट्टी अस्तित्वात आली तो पण राज्यकर्ते काय झोपले होते एवढी मोठी झोपडपट्टी होईपर्यंत? बरं, ते सुद्धा सोडून द्या. मुंबईची तुंबई होते ती का झाली मित्रांनो? जे गटार जाताना मुंबईतून येणारे जे गटार आहे त्या गटारावर सुद्धा घर बांधायला लोकांनी सोडलं नाही. आता त्या गटार एवढं जे ओपन गटार होतं आणि खूप मोठं उंचीचं गटार होतं, त्याच्यावर सुद्धा दोन्ही बाजूला असं काहीतरी टाकून स्लॅब वगैरे टाकून त्या पक्कं घर बांधणं, म्हणजे ही घरंसुद्धा या ठिकाणी घर बांधणंसुद्धा या भैया लोकांनी सोडलं नाही. मुंबईमध्ये यायचं आणि झोपडी बांधून राहायचं हे त्यांचं काम झालं. आणि आतापर्यंत असं झालं. आता बघा ना, धारावीचा पुनर्विकास करण्याचं काम मुंबई महापालिका करते. ज्या गोष्टी अनधिकृत आहेत त्यांना अधिकृत सोडाच, तर त्यांना अशा राजमहाल देते थोडक्यात. म्हणजे तुम्ही एखाद्या छोट्याशा एका रूममध्ये राहताय तर तुम्हाला राजमहाल देण्याचं काम हे शासन करतं आहे. म्हणजे आणि हे कोणाला मिळतं आहे जास्ती करून, मी तुम्हाला मगाशीच म्हटलं, धारावीमध्ये गेलात तुम्ही जर गेलात तर धारावीमध्ये खूप हिंदी लोकं सापडतील तुम्हाला. आणि त्यांनाच आता ते त्याला एक चकचकीत नाव दिलेलं आहे, धारावी पुनर्विकास. वा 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 वा. धारावी पुनर्विकास म्हणताना मराठी माणसानं कधीतरी विचार करायला हवा की हे नेमकं मराठी लोकांना मिळणार आहे की अमराठी लोकांना मिळणार आहे. तुम्ही कधीतरी गेलाय का धारावीमध्ये? तिथे मराठी लोकं किती आहेत? मग मराठीचा पुढाकार ज्यांना आहे, मराठीचा जिथं मराठी लोकांचा ज्यांना पुळका आहे, त्या लोकांनी धारावी पुनर्विकासला का विरोध केला नाही? बरं, आपण म्हणू की चला मराठी लोकं पण खूप आहेत त्याच्यामध्ये, असा जर विचार केला तर मित्रांनो, मुंबईमध्ये जे झोपडीत राहतात त्यांना जर अशी पक्की घरं द्यायची म्हटली तर मुंबईची केवढी जागा त्याच्यामध्ये व्यापणार आहे. बरं, हे मुंबईत राहून त्याने एक झोपडी बांधली आणि त्याने तो मग फुकटची घरं देत आहे आणि दुसरीकडे बिचारा कष्ट करणारा माणूस आहे, त्याला घर घेणं मुंबईमध्ये मुश्किल झालं आहे. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, तुम्ही नेमकं काय करताय, याच्यातून काय संदेश जगाला देताय?
तुम्हा आम्हाला जर घर घ्यायचं असेल कुठेही, मी मुंबईत म्हणत नाही, एखाद्या सिटीत, जिल्ह्याच्या ठिकाणी, कोण तुम्ही जिथं ज्या गावामध्ये राहताय त्या गावाच्या जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्हाला घर घ्यायचं असेल तर तुम्हाला पुंजी जमा करायला अर्ध आयुष्य निघून जातं. आणि मुंबईमध्ये घर घेणं इथं अशक्यप्राय गोष्ट आहे. म्हणजे मी तुम्हाला जिल्ह्याचीच गोष्ट सांगितली, तुमच्याच जिल्ह्याची, मी दुसऱ्या जिल्ह्याची म्हणतच नाही. मी एखाद्या गावामध्ये नोकरी करता, गावामध्ये आहात, त्या गावाच्या जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्हाला जर घर घ्यायचं असेल तर तिची पुंजी जमा करायला, पुंजी म्हणजे कुठली, जो आपण कर्ज काढताना जे काय थोडेफार पैसे भरतो 10% 15% आणि खरेदी करतो, खरेदी खताची, या गोष्टीच आपल्या आवाक्याबाहेरच्या आहेत. मुंबईचं स्वप्नच सोडा, घर स्वतःचं बघणं, तिथं ह्या झोपडपट्टीतल्या लोकांना पक्कं घर देतं शासन. म्हणजे शासनाकडे आपला किती पैसा आहे आणि तो कसा उधळतोय बघा बरं. ते लोकं कोण आहेत? मी तुम्हाला मगाशीच म्हटलं, झोपडीत काय कोणी मराठी माणूस सापडेल का हो मुंबईमध्ये की झोपडी बांधून राहायला? एक नाही तर 2% वर कोणी सापडणार नाही. बाकी सगळे हे हिंदी लोकं आहेत. माझा हा व्हिडिओ जर कोणी मुंबईतली माणसं पाहत असतील तर त्यांनी कृपया त्यांचं निरीक्षण नोंदवावं. हे निरीक्षण माझं आहे. तर त्यांना ही पक्की घरं देत आहेत, मग मराठी माणूस मुंबईमध्ये कसा टिकेल सांगावं? म्हणजे हे सगळं कोणी एकटा करीत नाही, सर्व राज्यकर्ते म्हणून करत. धारावी पुनर्विकास या गोष्टीला कोणी विरोध केला का सांगा? कोणीसुद्धा विरोध केला नाही. बरं, त्याच्यामुळे आता असं होणार आहे, लोकांमध्ये संदेश जाणार की चला मुंबईमध्ये जायचं, झोपडी बांधून राहायचं आणि मग पक्कं घर मिळवायचं. हा संदेश लोकांमध्ये जाणार आहे. आणि तो जर संदेश गेला तर मुंबईमध्ये ही तुमची मुंबई केव्हा, तुमची आमची मुंबई केव्हाच आपल्या ताब्यातून गेले. ढुंगणाखालची जी जागा होती ती आपल्या कधी निघून गेली आपल्याला कळलंसुद्धा नाही मित्रांनो. त्यामुळे कोणाला दोष देण्यापेक्षा हे सध्या एवढं वाईट परिस्थिती चाललेली आहे राज्यामध्ये, आपल्या राज्यामध्ये सगळं सागर संगीतपणे सुरू आहे, आपण शांत झोपलेलो आहोत मित्रांनो. तर यावर कधीतरी विचार करणं खरोखर गरजेचं आहे. मुंबईची एवढी वाताहत कशी झाली, मुंबई आपल्या ताब्यातून अशी हळूहळू कधी कशी निघून गेली, याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. मुंबईमध्ये घरं देण्यासाठी, अरे जी म्हणजे इतर मुंबईचा तुम्ही विचार करताय मित्रांनो, मुंबईमध्ये धारावीची झोपडपट्टी तुम्ही पुनर्विकास केलात, बाकीच्या ठिकाणचं काय? किती ठिकाणी तरी झोपडे बांधून लोकं राहतात, रस्त्यावर राहतात. अरे हे कुठेतरी आवरा, त्यांना त्यांच्या ठिकाणी काम द्या. ते जिथे राहतात, जिथं त्यांचं ओरिजिन आहे, जिथे त्यांचं मूळ स्थान आहे, तिथं नोकरी द्या त्यांना, त्यांच्या हाताला काम द्या. कशाला हे लोकांना मुंबईला बोलवताय?
आणि मित्रांनो, जेवढी घरं बांधतायत हे सगळं जर वाहून गेलं, कधीतरी या गोष्टीचा स्फोट झाला तर अख्खी मुंबई तर राहणारच नाही, महाराष्ट्रसुद्धा राहणार नाही या गोष्टीचा. मुंबईमध्ये साधा पाऊस जर पडला, दोन थेंब पाऊस पडला तर मुंबईमध्ये रस्त्यावर पाणी येतं. हे कशामुळे येतं आहे याचा कोणीसुद्धा विचार करीत नाही मित्रांनो. कारण सत्ता कोणाच्याही हाती द्या, त्यांनी हा हिंदी टक्का वाढवण्याचेच प्रयत्न केले असं मी म्हणेन. तुम्ही हिंदी टक्क्याला विरोध करता आणि दुसरीकडे त्यांनाच झोपडपट्टीत राहणाऱ्या त्या हिंदी लोकांनाच पक्की घरं देता. अरे हा कुठला न्याय आहे? बरं, तुम्हाला जागा कुठे आहे मुंबईमध्ये? अशी कुठे जागा एवढी शोधून काढले की धारावीच्या झोपडपट्टीचं एवढा पुनर्विकास करता येईल? तुम्ही एक खोलीचं जर त्यांना घर दिले तर केवढी मोठी जागा लागेल एवढ्या झोपडपट्टीच्या लोकांना घरं देण्यासाठी. पण याला कोणीसुद्धा विरोध करत नाही, कोणीसुद्धा मराठीचा पुळका येणारासुद्धा विरोध करत नाही किंवा आणि कोणी नाही. सगळेजण निमूटपणे बघतायत. आणि एरवी कुठेतरी प्रश्न आता मुंबईमध्ये पाणी भरतं, मुंबईमध्ये पाणी भरणं आता कोणीही वाचू शकणार नाही, इतकी मुंबईची अवस्था बेकाल झालेली आहे. आणि हे सगळं करायचं जर म्हटलं, मुंबईची झाडझूड करायची म्हटली तर जे राज ठाकरे म्हणतात की माझ्या हातात सत्ता ते मी सुतासारखे सरळ करेन. हां, अहो मित्रांनो मला सांगा, राज ठाकरेकडे कुठली अशी जादूची कांडी आहे की जे ते हे करतील काम? कारण मला सांगा, मी झोपडीत राहतो आणि मला वीज कनेक्शन मिळालेलं आहे, मी घरपट्टी पण भरतो, मग काय म्हणून तुम्ही माझी अनधिकृत ठरवता झोपडपट्टी? अशा हा मुद्दा घेऊन जर हे झोपडपट्टीवाले न्यायालयात जर गेले तर न्यायालयात हा मुद्दा टिकेलच ना. आणि न्यायालयानं तुम्हाला कशी झोपडी पाडू देईल सांगा बरं. इथपासून गोष्टी आहेत सगळ्या. तुम्ही केलेल्या तुम्ही म्हणजे तुम्ही न, आपण नव्हे, आपल्या राज्यकर्त्यांनी केलेल्या चुकांची प्रायश्चित आहे, ते गोष्टी हाताबाहेर गेलेल्या आहेत. फक्त जी मुंबई आहे आताची ती व्यवस्थित कशी राखता येईल आणि पुढचे जे धोके आहेत, पुढचे धोके म्हणण्यापेक्षा जे आता आहे, पुढचे धोके तर आहेतच, ते आता जरी म्हटले की आता आपण मुंबई आहे तशीच ठेवायची तर ते धोके टळलेले नाहीत. पण अधिक धोके निर्माण होऊ नयेत याच्यासाठी काय करता येईल याचं प्लॅनिंग करणं आवश्यक आहे. मुंबई अशा लोकांच्या ताब्यात द्या की जे कोणी लाड असे करणार नाहीत, मराठी माणसाचे असोत की हिंदी माणसाचे असोत. मुंबईमध्ये आलेल्या माणसाला काबाड कष्ट करायला शिकवा आणि त्याला जे कोणी असे राहतात त्यांना असं राहू देऊ नका. अरे मुंबईमध्ये जर एखाद्याचं वाहन चुकलं, वाहन चालवायला चुकला, मध्ये सलमान चुकला म्हणजे त्यांना चुकावं असं माझं म्हणणं नाही, पण मुंबईची बेकाल अवस्था सांगतो. मुंबईचं वाहन जर एखाद्यानं रस्त्याबाहेर एखाद्याचं वाहन गेलं, एखाद्याचं वाहन, तर त्याच्यात एखादं कुटुंब जाईल, एखादं कुटुंब मरू शकतं. इतकी वाईट अवस्था, इतकी मुंबईला रस्त्याला चिकटून कोणी कोणी काय काय बांधलेलं आहे, झोपडपट्टी झोपडी बांधलेली आहे, कोणी असंच उघड्यावर राहतं वगैरे अशी अवस्था आहे. ही अवस्था करणाऱ्या राज्यकर्त्यांपुढे राज्यकर्त्यांचे आपण गुलाम झालो आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हे कारणं तुम्हाला काय सांगितली की मुंबईतून मराठी माणूस हळूहळू लांब का गेला ह्याची. बघा ना, आता एक याच्यातून तुम्हाला कळलं असेल की मराठी माणूस झोपडीत राहत नाही, म्हणजे एखादाच किरकोळ राहिला तर बाकी सगळे कोणी चाळीत राहतं, कोणी आणि कुठे राहतं. तर चाळीत राहणारा आता जर किरकोळ मी 3-4 वर्षांना चाळीत राहतो, तिथे चाळ ती विकली गेली की आपला विषय संपला. मग आपण कुठे एकतर फ्लॅटमध्ये भाड्यानं घेणं हे मुंबईच्या मराठी माणसाच्या आवाकाच्या बाहेर भाड्यानं फ्लॅट घेणं मुंबईमध्ये हे खूप महागडं आहे. जवळपास 20, 10, 15-20 हजार रुपये भाड्यालाच जातात. एवढ्या भाड्याचे दर आहेत. अगदी वन रूम किचन जरी घेतलात तुम्ही तरी. मग हे घेऊन तिथे राहण्यापेक्षा बाहेर राहण्या मुंबई मराठी लोक पसंत करतात. आणि आपले राज्यकर्ते जे झोपडीत राहणारे हिंदी लोक आहेत त्यांना पक्कं घर देण्याचं स्वप्न बाळगतात. मग हिंदी जनांचा टक्का वाढला तर दोष कोणाचा आहे? राज्यकर्त्यांचा आहे मित्रांनो. हा जाब कधीतरी तुम्ही विचारा. ज्यावेळी तुमच्याकडे आता मुंबई महापालिकेच्या जेव्हा निवडणुका येतील तर हा टक्का वाढला कसा हे त्यांना त्याचा सगळेजण आहेत बरं, त्याच्यात कोणी एक नाही असं नाही, सगळेजण आहेत, सगळ्यांनी हात धुतलेले आहे त्या गोष्टीमध्ये. त्यामुळे कोणी असं मराठीचा मलाच एकट्याचा पुळका आहे असं कोणीही गमजा मारू नयेत, कोणीही अशा बडाया मारू नयेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.